सरोजिनी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सामाजिक संस्था म्हणून बरेच वर्ष कोल्हापूरमध्ये कार्यरत आहे. यामार्फत संस्थेच्या सरोजिनी मंचचा पाचवा वर्धापन दिन आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी विविध कला स्पर्धा, विशेष कार्य, कौतुक सोहळा, प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये समारंभ संपन्न झाला.
सरोजिनी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा आणि आयोजक सुनीता हनिमनाळे यांच्यासह या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक लोकमतचे संपादक डॉक्टर वसंत भोसले, कोल्हापूर कॅन्सर सेंटरच्या C E O doctor Reshma Pawar, assistant division manager L I सीचे राजेंद्र बंडोपंत तामगावकर, समाजसेविका मीरा राजपूत, deputy executive engineer M S E बीचे अशोक विष्णू शिंदे, सुरेखा कांबळे, अध्यक्ष सक्षम फाउंडेशन कोल्हापूर, विजयसिंह भोसले, महाराष्ट्र व्यवसाय प्रशिक्षण मंडळ कोल्हापूर, S P nine Marathi news चॅनलचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर शिवाजी पाटील आणि इतर मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. हा कार्यक्रम विद्याभवन विक्रम हायस्कूल या ठिकाणी संपन्न झाला.